Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शिवनी येथे दारूबंदी व ठाणेदार ठाकरे साहेब यांचा मार्गदर्शन सभेचे आयोजन. महोदा, दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी शिवनी येथे घाटंजी पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकरे साहेब यांचा दारूबंदीवर मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले होते. शिवनी हे गाव दारूमुक्त करण्यासाठी पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब यांनी शिवनी या गावात सभा घेत मार्गदर्शन केले. युवा पिढी जास्त व्यसनाकडे जात असल्यामुळे खंत व्यक्त केला. दारूच्या व्यसनामुळे प- परिवाराला काय परिणाम होतात, व्यसनामुळे चोरी, भांडण, तंटे होत याबाबत योग्य मार्गदर्शन केले. तसेच योगेश राठोड यांनी सुद्धा दारूबंदीवर विचार व्यक्त केले. शिवनी ग्राम दारूबंदी समितीचे अध्यक्ष अमोल मधुकर जाधव, उपाध्यक्ष लखन भुवनेश्वर राठोड, सदस्य गणेश मनीराम राठोड व तसेच सर्व दारूबंदी समितीवरील सदस्य यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश रामा पवार यांनी केले. तसेच शिवनी ग्रामपंचायत सरपंच सो मनीषाताई मेश्राम, उपसरपंच नरेंद्र चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता बाळूभाऊ जाधव, सोसायटी अध्यक्ष फकीरा चव्हाण, माजी पॅरा कमांडो योगेश राठोड, बाबाराव राठोड, पोलीस पाटील गोविंद जाधव, रमेश पवार, रामेश्वर राठोड, प्रवीण पवार, संदीप पवार, आकाश सुभाष राठोड, अंकुश पवार, विलास राठोड, कुमित पवार, चेतन राठोड, चैतन्य पवार, अमोल राठोड, मनोज राठोड, श्रीधर राठोड, नरेंद्र राठोड, उमाकांत राठोड, लचूराम कुरडाहटकर, अभिषेक राठोड, जीवन राठोड, शिवलाल आडे, आका राठोड, विठ्ठल कावे, प्रवीण पदोरे, मनोज मेश्राम, भवानी मेश्राम, गणेश मेश्राम व समस्त गावकरी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.